नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं Arya vlogमध्ये स्वागत आहे. तर आता आपण तुम्ही बघू शकता हे गव्हाची पेरणी केलेली आहे आपण, म्हणजे गहू फेकलेला आहे आणि त्याचं उत्पादन आपल्याला आता कसं प्रकारे भेटणार आणि इथून मग मी किती घेतलेलं आहे उत्पादन ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो, पहिलं म्हणजे पेरणी कधी केली पाहिजे, गव्हाचं नियोजन कसं केलं पाहिजे, या सर्व ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो, मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो गव्हाची पेरणी किंवा फेकणी आपण केली पाहिजे, लागवड हे कधी केली पाहिजे. तर मित्रांनो, नोव्हेंबर ते डिसेंबर या महिन्यात शक्यतो गव्हाची पेरणी लाग केली पाहिजे. मग पंधरा नोव्हेंबर ते पंचवीस डिसेंबर पदूर ह्या ह्याच्यात आतमध्ये जर गव्हाची लागवड किंवा पेरणी जर केली तर आपल्याला योग्य उत्पादन भेटतं आणि विक्रमी उत्पादन भेटण्यास व मदत मिळते. तर आता माझी गव्हाची पेरणी पंधरा डिसेंबरची आहे, पंधरा डिसेंबरची माझी गव्हाची पेरणी आहे. आता तुम्ही पाहू शकता हा माझा गहू आजच्या घडीला पंधरा जानेवारी आणि पंधरा फेब्रुवारी दोन महिन्यात होऊन गेलेला आहे. आणि <clears throat> तुम्ही पाहू शकता ही गव्हाची वाढ, म्हणजे गव्हाची वाढ हे आता तुम्ही पाहू शकता गव्हाची वाढ जवळजवळ तीन साडेतीन फूट गव्हाची वाढ झालेली आहे. आणि ओंबी पाहू शकता तुम्ही, ओंबी किती अशी लांबलचक पडलेली आहे. आणि तुम्ही दाण्याची सध्या साईज बघू शकता. आता हे अजून कवळा चिकामध्येच आहे आणि ही कवळा दाणासुद्धा आपल्याला आता किती मोठ्या प्रमाणात दिसतो आहे. म्हणजे ह्याचा अजून दाणा परिपक्व झाल्याच्या पुढं ह्याचे नक्कीच आपल्याला अजून बी <clears throat> दाणा आपल्याला जाड वाटणार आहे. तर ह्याच्यासाठी मी काय नियोजन केलं, कसं नियोजन केलं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगितलं बाबा माझी लागवड गव्हाची पेरणी मी पंधरा डिसेंबरला केलेली आहे आणि आता दोन महिन्यात मागव झालेला आहे. तर ह्याला मी आता ह्याला फवारणी कोणती घेतली, आता फवारणी तर मी तुम्हाला तणनाशकची फवारणी सांगितलेली आहे. तणनाशकची फवारणी कोणती घेतली, काय केलं, ह्याला मी खत कोणतं वापरलं. मित्रांनो, ह्याला खत मी फक्त युरिया वापरलेला आहे. जर तुम्हाला जर काय समज युरिया जर नसला वापरायचा तर तुम्ही ह्याला पंधरा पंधरा वापरू शकता, चौदा पस्तीस चौदा वापरू शकता, दहा सव्वीस सव्वीस वापरू शकता किंवा अठराशे चाळीस वापरू शकता. तुम्ही ह्यातलं कोणतंही एक वापरू शकता. आणि एकरी मी दोन बॅग वापरलेल्या आहेत, तुम्ही बी त्या दोन बॅग वापरू शकता, जेणेकरून आपल्याला उत्पादन भेटण्याची अपेक्षा आणि विक्रमी उत्पादन कसं काढता येईल ह्याच्यावर आपल्याला नियोजन करायचं आहे. तर मी आता मी फक्त कारण ह्याला माझ्या मी पहिलं कांद्याचं पीक काढलेलं होतं आणि पहिलं कांद्याचं पीक काढल्यामुळे ह्याच्यात माझा पहिलं माझं कांद्याचं उत्पादन असल्यामुळं ह्याला मा कांद्याचा बेवड किंवा त्याला कांद्यातले जे खताचं आहे ते मारा ह्याला काही प्रमाणात बसलेला आहे. त्यामुळे मी फक्त ह्याला युरियाच वापरलेला आहे. पण निव्वळ जर काही नाही, जसं गव्हाचं पीक जर करायचं असलं, पहिलं त्यात आंतर पहिलं पीक नसलं घेतलेलं आणि नंतरचं पीक जर गव्हाचं घेतलं असेल तर नक्कीच त्यांनी हे मी सांगितलेलं खतं नक्कीच वापरा, जेणेकरून तुम्हाला उत्तम प्रकारचं गव्हाचं उत्पादन भेटत जाईल. तर अशा प्रकारे आता मी ह्याचं नियोजन केलं आहे. तर आता ह्याचं माझं उत्पादन मी किती व मग इथून मागं किती काढलेलं आहे. आता दरवर्षी मी गहू करतो, तर माझा आत्ता सध्या माझा तुम्ही पाहू शकता हे माझा पंचवीस ते सव्वीस गुंठ्याचा गहू आहे आणि ह्याच्यात मी दरवर्षी एवढाच गहू करतो. एवढ्याच गव्हात मी गुंठ्याला एक क्विंटल गहू काढतो, म्हणजे पंचवीस सव्वीस गुंठ्यात मी पंचवीस सव्वीस क्विंटल, म्हणजे एकरी जर मी जर हिशोब जर केला तर एकरी माझा चाळीस क्विंटलच्या किंवा पस्तीस क्विंटल आरामशीर मजेत गहू निघतो माझा एकरी. तर मी अशा प्रकारचं नियोजन करत आहे. तर असे विक्रमी उत्पादन काढण्यासाठी तुम्ही अशाच प्रकारचे नियोजन करा. आणि जर तुम्हाला हे तारखेवर जर नाहीच मेळ बसला तर एक साधा सिंपल आपल्या घरातला उपाय आहे, जे प्रत्येकाच्या घरात खोबरे तेल असतंच. जर खोबरे तेल जर आणण्यासाठी सुरुवात जर झाली किंवा घट्ट होण्यास सुरुवात झाली तर नक्कीच तुम्ही गव्हाची पेरणी किंवा लागवड करू शकता. तर अशा प्रकारे मी गव्हाचं नियोजन केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती छान वाटली असेल तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.